अगदी हृदयापासून शुभेच्छा देतो. व्यासपीठावरील सर्व मान्यवर आणि व्यासपीठासमोरील तुम्ही उद्याचे भाषा जिवंत ठेवणारे सगळे बाल सहकारी, तुम्हाही सर्वांना शुभेच्छा देतो. आणि याच वर्षी मराठी भाषेला राजभाषेचा दर्जा मिळाल्यामुळं अगदी ऍडव्हान्स मध्ये सुद्धा मनापासून तुम्हाला शुभेच्छा देतो. लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी. खरं म्हणजे आम्हाला दुसरं एक भाग्य असं लाभलंय की माळेगाव सारख्या आश्रमशाळेमध्ये इतक्या सुंदर पद्धतीनं मराठी भाषा दिनाचा इतका सुंदर देखणा कार्यक्रम होऊ शकतो, याचं विशेष भाग्य आम्हाला पाहुणे म्हणून आहे. कारण पुण्या मुंबईमध्ये आम्ही अनेक ठिकाणी फिरतो, भाषा दिनाचे अनेक कार्यक्रम मी यापूर्वी कवी म्हणून केलेलं आहे. पण इतकं हृदयापासून आणि मनापासून कार्यक्रमाचं जे आयोजन केलेलं आहे, निश्चितच आम्ही सगळे भारावून गेलेलो आहे. खरं म्हणजे आता उद्या पहा, टीव्हीला खूप बातम्या येतील, पुण्यातून येतील, मुंबईमधून येतील, अगदी चकाचक हॉलमध्ये बसून भाषा दिन साजरा केल्याचे फोटो येतील. पण मित्रांनो, मला सांगायला आनंद वाटतो की एका सह्याद्रीच्या कड्याकपारीमध्ये आदिवासींची पोरं ज्या शाळेमध्ये शिकतायत आणि ज्यांनी खऱ्या अर्थानं भाषा जिवंत ठेवायचं काम केलंय, त्या चिमुकल्यांनी इतकं सुंदर भाषेबद्दल काम करावं, इतकं सुंदर कार्यक्रमाचं नियोजन करावं, याच्यासारखा दुसरा आनंद माझ्यासारख्या कवीला नाही. आणि खरंच म्हणून म्हटलं की आम्ही या अर्थाने सुद्धा भाग्यवान आहोत की या शाळेमध्ये हा कार्यक्रम करायचं भाग्य आम्हाला या ठिकाणी लाभलेलं आहे. मित्रांनो, अलीकडे इंग्लिश मिडियमचं खूप वारं वाहत आहे आणि बोललं जातंय त्या गदारोळामध्ये की आमची मराठी भाषेचं काय व्हायचंय बाबा, पुढे भविष्यात तिला भविष्य आहे की नाही. पण काळजी करायचं अजिबात कारण नाही मित्रांनो, की ही आमची मराठ्यांची, मावळ्यांची भाषा आहे. ज्या शिवाजीनं इथं मुठभर मावळे एकत्र करून जे स्वराज्य स्थापन केलं मराठ्यांचं, तीही मराठ्यांची भाषा आहे. जी भाषा इथल्या कड्याकपारीमध्ये सह्याद्रीच्या दरीखोऱ्यामध्ये बोलली जाते, ती ही भाषा आहे. आणि जोपर्यंत इथला मावळा आहे, जोपर्यंत इथली बोली भाषा, आदिवासींची भाषा जिवंत आहे, तोपर्यंत माझ्या मराठीला कसलीही काळजी करण्याची गरज नाही, कारण ही भाषा आम्ही जिवंत ठेवतोय. अरे, माझ्या ज्ञानेश्वरांनी जी भाषेमधून लिहिलं, ज्या तुकारामांनी भाषेतून लिहिलं, ती आमची भाषा आहे. की जे ज्ञानेश्वर आमच्या हाकेच्या अंतरावर आहे, जे तुकाराम आमच्या हाकेच्या अंतरावर आहे, त्यांची ही भाषा आहे. मित्रांनो, पंढरपूरच्या वाटेवर दरवर्षी 10 ते 12 लाख वारकरी माझ्या तुकोबांची गाथा डोक्यावर घेऊन, माझ्या ज्ञानेश्वरांची ज्ञानेश्वरी डोक्यावर घेऊन 250 किलोमीटरचा टप्पा पायी घेऊन जातात. एवढं मोठं भाग्य कोणत्याच भाषेला जगामध्ये मिळालं नाही असं मला वाटतं. हा आमचा अभिमान आहे. अरे, आमच्या तुकारामांच्या एका अभंगावर कीर्तनकारानं 2 तास बोलावं, 2.5 तास बोलावं मॅडम. आमच्या ज्ञानेश्वरांच्या एका ओवीवर एक एक दीड दीड तास प्रवचन करावं, असं कोणत्याच भाषेत होत नाही. मित्रांनो, व्हॅटिकन सिटीमध्ये येशू ख्रिस्ताच्या जन्माच्या वेळेस 1 लाखभर लोक जमा होत असतील, पण मी मगाशी सांगितल्याप्रमाणे आमच्या पंढरपूरच्या वाटेवर 10 ते 12 लाख लोक ज्ञानेश्वर आणि तुकाराम ह्या दोन महान कवींचा जयघोष करत पंढरपूरच्या वाटेवर चालतात. हे जगात कुठंच घडत नाही. हे फक्त माझ्या महाराष्ट्रात आणि मराठीमध्ये घडत असतं. आता दुसरा एक मुद्दा मला सांगावा वाटतो की काही दिवसापूर्वीच मराठीला राजभाषेचा दर्जा मिळाला. आता हा राजभाषेचा दर्जा म्हणजे काय आहे ते थोडक्यात मी तुम्हाला सांगतो की एखाद्या भाषेला केंद्राकडून दिला जाणारा जो राजभाषेचा दर्जा आहे तो दर्जा दिला जातो म्हणजे काय होतं की केंद्राकडून मुलूक, हा Marathi मुलूक काय आहे, ह्या राजभाषा दिनानिमित्त हा एक छोटीशी कविता घेऊन मी थांबणार आहे. कविता अशी आहे, थोडासा गाऊन घेण्याचा प्रयत्न करतोय, सांभाळून घ्या. माझ्या मावळात गड्या, माझ्या मावळात गड्या, उंच कडे माझ्या मावळात गड्या, खोल दऱ्या दाट झाडी. माझ्या मावळात गड्या, खोल दऱ्या दाट झाडी, खावी डोंगरची मैना, प्यावी थंडगार पाताडी. माझ्या मावळात गड्या, इंद्रायणीत सत्संग. माझ्या मावळात गड्या, इंद्रायणीत सत्संग. थोर ज्ञानेशाची ओवी, गोड तुक्याचे अभंग. थोर ज्ञानेशाची ओवी, गोड तुक्याचे अभंग. माझ्या मावळात गड्या, पडे गारांचा पाऊस. माझ्या मावळात गड्या, पडे गारांचा पाऊस. गर्द सावळ्या मेघांचा इथे भरतो उरूस. गर्द सावळ्या मेघांचा इथे भरतो उरूस. माझ्या मावळात गड्या, 12 मावळांचे सुभे. माझ्या मावळात गड्या, 12 मावळांचे सुभे.
सह्याद्रीच्या उरी शिरी गड कोट किल्ले उभे, सह्याद्रीच्या उरी शिरी गड कोट किल्ले उभे. माझ्या मावळात गड्या उंच चढणीचा घाट, माझ्या मावळात गड्या उंच चढणीचा घाट. नागमोडी पाय वाटा तिथं धुकलई दाट, नागमोडी पाय वाटा तिथं धुकलई दाट. माझ्या मावळात गड्या, मावळाची खरी ओळख काय? माझ्या मावळात गड्या चाले गाळात आवनी, माझ्या मावळात गड्या चाले गाळात आवनी. भात लावणी कराया चाले सासूर वासिनी, भात लावणी कराया चाले सासूर वासिनी. आणि शेवटच्या वेळेस आहे, काय इथला माणूस कसा आहे? माझ्या मावळात गड्या काळे धोंडे लाल माती, माझ्या मावळात गड्या काळे धोंडे लाल माती. खुळ्या माणसांचा देश कष्टाचीच गाणी गाती, साध्या माणसांचा देश कष्टाचीच गाणी गाती, साध्या माणसांचा देश कष्टाचीच गाणी गाती. धन्यवाद.
जोरदार टाळ्या वाजवा.
विद्यार्थ्यांची कलाकृती, जे काही विद्यार्थ्यांना Marathi दिनानिमित्त, Marathi भाषेनिमित्त या ठिकाणी या पुस्तिकेमध्ये जे सादरीकरण करायचं होतं ते सर्व सादरीकरण या पुस्तिकेमध्ये प्रकाशित होत आहे मान्यवरांच्या हस्ते.
भावाने एकरूप झाला. ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम. देव इंद्रायणी थांबला, देव इंद्रायणी थांबला, देव देव इंद्रायणी थांबला. म्हणे मुक्ताबाई चमत्कार झाला, म्हणे मुक्ताबाई चमत्कार झाला. समाधी घेता थर थरला, समाधी घेता थर थरला. ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम. देव इंद्रायणी थांबला, देव इंद्रायणी थांबला, देव देव इंद्रायणी थांबला. इंद्रायणी आठवा, एका जनार्दनी इंद्रायणी आठवा, समाधी घेतला, उजळून निघाले आळंदी हे गाव, उजळून निघाले आळंदी हे गाव. ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम. देव इंद्रायणी थांबला, देव इंद्रायणी थांबला, देव देव इंद्रायणी थांबला.